घरातील डायनिंग टेबल पासून रस्त्यावरील चहा पानाच्या टपरीपर्यंत सध्या केवळ एकाच विषयावर होणारी चर्चा तुमच्या कानावर पडत असेल, ती म्हणजे लोकसभा निवडणुका. सध्या देशभरात निवडणुकांचे वारे वाहताना दिसतायत. महाराष्ट्रात तर दररोज काही ना काही रंजक घडामोडी राजकीय वर्तुळात होताना दिसतातच आहेत. कोणी मोदी आणि भाजपला सपोर्ट करतंय तर कोणी काँग्रेस आणि इतर पक्षांचे गोडवे गाताना दिसतंय. आपल्यापैकी कित्येकांनी याआधी देखील मतदान नक्की केलं असेल. मतदान केल्यावर आपल्या डाव्या हाताच्या तर्जनीवर म्हणजेच पहिल्या बोटावर शाई लावली जाते. तुम्ही मतदान केल्याचा हा सर्वात मोठा पुरावा मानला जातो. या शाईच्या मागे ही एक वेगळाच इतिहास आहे. ही शाई नेमकी कुठे बनते, तसंच केव्हापासून निवडणुकीत या शाईचा वापर केला जाऊ लागला, याबद्दलची इंटरेस्टिंग माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. मतदान केल्यावर सध्या सगळेच आपल्या तर्जनीला शाई लावल्याचा एक सेल्फी सोशल मीडियावर शेअर करतात. पण डाव्या हाताच्या या पहिल्या बोटाला शाई लावण्यामागचा नेमका हेतू तुम्हाला ठाऊक आहे का? एका व्यक्तीने केवळ एकदाच मतदान केलं पाहिजे आणि यावरच अंकुश ठेवण्यासाठी ही शाई बोटाला लावली जाते. ही शाई एकदा बोटाला लागली की ती सहज पुसता येत नाही. बोटाला लावताना ही शाई निळ्या रंगाची असते आणि नंतर ती काळी पडते. ही शाई indelible ink या नावानेही ओळखली जाते. केवळ भारतातच नव्हे तर इतरही काही देशांमध्ये मतदानानंतर या शाईचा वापर केला जातो. मतदान केल्यानंतर ही शाई लावणं हे आजही बऱ्याच देशांमध्ये बंधनकारक आहे. आश्चर्याची बाब म्हणजे बहुतांश देशात वापरली जाणारी ही शाई भारतातूनच पुरवली जाते. पण ही शाई भारतात नेमकी कुठे बनते याबद्दल आपण जाणून घेऊया. भारतात मुख्यत्वे ही शाई दोन ठिकाणी बनते. हैदराबादमधील रायडू लॅबमध्ये आणि म्हैसूरमधील Mysore paints and varnish limited या दोन कंपन्यांमध्ये ही शाई बनवली जाते. देशातील बहुतेक सर्वच भागात होणाऱ्या निवडणुकांमध्ये Mysore paints and varnish limited या कंपनीमध्येच बनवली गेलेली शाई वापरली जाते, तर हैदराबादच्या कंपनीतील शाई ही इतर देशांना पाठवण्यासाठी वापरली जाते. जगातील जवळपास नव्वद देशांमध्ये या शाईचा वापर निवडणुकांदरम्यान होत असतो. सुरुवातीला छोट्या छोट्या बाटल्यांमधून ही शाई एक्सपोर्ट केली जायची. रायडू लॅबचे सीईओ शशांक रायडू यांच्या मते आता हे तंत्रज्ञान बदललंय. दोन हजार चौदा नंतर या सहजासहजी पुसल्या न जाणाऱ्या शाईचे मार्कर बनवून ते एक्सपोर्ट केले जाऊ लागले. निवडणुकांशिवाय या शाईचा वापर पल्स पोलिओ मोहिमेदरम्यानही केला जातो. ज्या लहानग्यांना पोलिओ डोस दिला जातो त्यांच्याही बोटावर हीच शाई लावली जाते. मतदानानंतर तुमच्या बोटावर ही शाई लावली जाते, ज्यात सिल्वर नायट्रेटचं प्रमाण दहा ते अठरा टक्के इतकं असतं. ही शाई बोटावर लावल्यावर अगदी काहीच सेकंदात म्हणजे साधारण चाळीस सेकंदात ती सुकून जाते आणि नंतर जेव्हा पाण्याशी याचा संपर्क येतो तेव्हा ती काळी होते. कोणतंही साबण, शॅम्पू, तेल किंवा कोणतंही क्रीम लावलं तरी हा डाग निघत नाही.
तज्ज्ञांच्या मतानुसार किमान बहात्तर तास तरी हा शाईचा रंग बोटावरून काढता येत नाही. पण या शाईचा नेमका वापर कधी होऊ लागला याबद्दल थोडं जाणून घेऊया. एकोणीसशे साठच्या दशकापासून या शाईचा वापर होऊ लागला. निवडणुकांच्या आधीच निवडणूक आयोग लाखो शाईंच्या बाटल्यांची ऑर्डर देतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत तब्बल एकवीस लाख बाटल्यांची ऑर्डर देण्यात आली होती आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये ही संख्या वाढून सव्वीस लाख इतकी झाली होती. ज्या ब्रशने ही शाई लावली जाते त्या ब्रशचं उत्पादनही म्हैसूर इथल्याच प्लांटमध्ये केलं जातं. जर मतदाराने आधी केलेल्या मतदानाची शाईची खूण अजूनही तर्जनीवर दिसत असेल तर निवडणूक आयोगाने दिलेल्या आदेशानुसार ही शाई मतदाराच्या मधल्या बोटावर लावली जाते आणि जर त्या बोटावरही शाई असेल तर मतदाराच्या अनामिकेवर ही शाई लावली जाते. आता यंदाच्या निवडणुकांमध्ये जेव्हा तुमच्याही बोटाला ही शाई लावली जाईल तेव्हा तुम्हाला या शाईचं महत्त्व आणि याची ही माहिती नक्की आठवेल. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.